दरम्यान मराठी भाषेसोबत डझनभर भाषेवर प्रभुत्व मिळवत चित्रपटसृष्टीमध्ये आपला ठसा उमटवणारे Sayaji Shinde यांनीही हिंदी भाषा सक्तीवर नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका बदलावी अशी ठाम भूमिका सुद्धा त्यांनी मांडलेली आहे. Sayaji Shinde यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
हिंदी भाषा सक्तीच्या अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्या बरोबर सोबत आहेत चित्रपटसृष्टीतील Sayaji Shinde साहेब. सर, काय सांगाल तुम्ही, तुम्हाला काय वाटतं पहिल्यांदा, नंतर मग बाकीच्या आरोप प्रत्यारोपांकडे वळूया.
आणि मला जेव्हा पहिल्यांदा ऐकलं की पहिलीच्या पासून मुलांना हिंदी भाषा सक्तीची, तो म्हणजे एकदम महाराष्ट्राला शॉक दिल्यासारखंच आहे ते. कारण इतक्या लहान मुलांना भाषा, वाक्यरचना, भाषेचं व्याकरण, त्यातली गमत्या जमती ज्या जगण्यातल्या गमती जमती आहेत, त्या पायाभूत होण्याच्या आधीच तुम्ही दुसरीकडून काहीतरी त्यांच्यावर दिलं तर त्यांचं खूप नुकसान होणार, की पिढीचं नुकसान होईल. आणि मराठी भाषा इतकी समृद्ध, इतकी प्रगल्भ की त्याचा जर अभ्यास नीट केला तर मी मराठी भाषेचं शिक्षण घेतलंय सगळं पूर्ण, त्याच्यातनं मला लक्षात आलं की ज्या भाषेतले कोश जास्त आहेत ती भाषा समृद्ध प्रगल्भ मानली जाते. म्हणजे ज्ञानकोश असेल, शब्दकोश असेल, संस्कृती कोश असतील, हे कोश महाराष्ट्र मराठीमध्ये खूप लिहिले गेलेले आहेत. त्यानंतर छंदशास्त्र असेल, ते इतर भाषांमध्ये ट्रान्सलेट झालं. तर एवढं सगळं असताना मी आता अहो साळुंके, नेमाडे सर किंवा यांच्याशी बोलतो, बऱ्याच राजन गवस सर यांच्याशी बोलतो, तेव्हा माझ्या लक्षात येतं की मराठी भाषा ही पहिली, हिंदी भाषा आधी नको, नंतर सगळ्या भाषा शिकू दे, सगळ्या भाषांबद्दल आदर असू दे, पण पहिली मराठी भाषा शिकली पाहिजे, पाया मराठी भाषेत पक्का झाला पाहिजे. आणि असं जर मुख्यमंत्री म्हणत असतील की ऐच्छिक आहे, म्हणजे तिसरी भाषा ही ऐच्छिक आहे, म्हणजे 20 मुलं तयार झाली की मला हिंदीशिवाय दुसरी भाषा शिकायची, पहिलीची मुलं ती भाषा ठरवणार की मला वेगळी भाषा शिकायची. आता मराठी शाळेत तर येतात का पोरं, त्यांना आई बाबा कसं धरून आणतात आणि मग शिकवतात. त्यात असं काहीतरी मुख्यमंत्र्यांकडून बोलणं व्हावं ते बरोबर नाही.
ही महत्त्वाचे आहे ते सांगत असताना त्यांनी हिंदी भाषेची सक्ती नको असं एकंदरीत सांगण्याचा प्रयत्न करून मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय बदलावा अशी त्यांची मागणी आहे. Cameraman Kailas, Rahul Tapase, NDTV Satara.